आणि बीड जिल्ह्याच्या भूमिपुत्री भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्राची फायर ब्रँड तोप आदरणीय आणि यांना विनंती आहे त्यांनी या कार्यक्रमात संबोधित करायचं आहे ताईं नाही ते माईक व्यवस्थित नाही आज केवराई नगर परिषदेच्या मार्फत अठरा कोटी रुपये किमतीच्या विविध विकास कामांचा शुभारंभ व ज्यांना अतिक्रमण अतिक्रमण म्हणून ज्यांच्या डोक्यावर तांती तलवार होती अशा सर्व गरीब जनतेला त्यांच्या हक्काचा पी टी आरचं वाटप का या कार्यक्रमाला आवर्जून या मंचावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार मंचावर उपस्थित आदरणीय सर्वांचे ज्येष्ठ शिवाजीदादा आहेत का अच्छा नमस्कार शिवाजीदादा मंचावर उपस्थित माझे बंधू माजी मंत्री धनंजय मुंडे मंचावर उपस्थित आदरणीय अमस्य पंडितजी म्हणजेच भैयासाहेब मंचावर उपस्थित आमदार विजय राजे आमदार सतीश चव्हाण आमदार विक्रम काळे माजी आमदार संजय दोंड कल्याण काका आखाडे सुनील मगरे राजेश्वरजी चव्हाण पापा मोदी शंकर देशमुख स्वप्नील गलधर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित मोठ्या संख्येने आलेले पावसापाण्याच्या या काळामध्ये देखील आदरणीय दादांसाठी या ऐकण्यासाठी आलेले सर्व वडीलधारी मंडळी युवा बांधव आणि माता भगिनींनो सर्वप्रथम मी आमदार विजयराजे पंडित यांचं मनापासून अभिनंदन करते की त्यांनी करत हो हा अत्यंत चांगला कार्यक्रम जो अनेक वर्ष गेवराईचे गरीब जनता ह्याची प्रतीक्षा करत होती हा कार्यक्रम इथे राबवलेला आहे आणि पी टी आरचं वाटप केलेलं आहे अठरा कोटी रुपयाच्या विविध क विकास कामांचा शुभारंभ केला आहे ज्याच्या विषय विस्तृत मार्गदर्शन आदरणीय दादा करतील मी या मंचावर मला वाटतं दोन हजार नऊ साली एकत्र आम्ही आलेलो होतो आणि मुंडे साहेबांच्या लोकसभेमध्ये विजयसिंह पंडित राम भैया साहेब आम्ही खूप प्रचार केलेला होता आणि त्याच्या त्यावेळी आम्ही एकत्र होतो आणि त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या पक्षात होतो एकमेकांसमोर देखील लढलो पण आज एक अने अनोखी युती या राज्यांनी पाहिली आणि आम्ही परत एका मंचावर आलेलो आहोत आणि त्या मंचावर आम्ही आले असताना विजयराजे आपण आमदार झालेले आहात ही खूप चांगली गोष्ट आहे आणि त्याबद्दलही मी मनापासून आनंद व्यक्त करते लोकांसाठी तळमळीने आपण काम करत राहा आणि असेच सामान्य जनतेचे प्रश्न सोडवत राहा अशीसुद्धा आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देते आणि अजितदादांनाही सकाळी पाच वाजल्यापासून आम्ही निघालेलो आहोत परत घरी आहे परत आम्हाला सकाळी कॅबिनेट आहे परत दौरे आहेत त्यामुळे त्यांना आपल्याला सर्वांना ऐकायचं असल्यामुळे मी फार आपला वेळ घेणार नाही मी आपल्या सर्वांची रजा घेते धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र धन्यवाद ताई